भाजपची राज्यभरात तिरंगा रॅली आहे. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी पूर्णतेनंतर भाजपनं संपूर्ण राज्यभरात तिरंगा रॅलीचं आयोजन केले. याच पार्श्वभूमीवर नागपूर जिल्ह्यात कामठी शहरात आज भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली.
गाडी समोर घ्या, धीरे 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 चला. सर्व साहेबाच्या मागे मागे राहील, कोणी समोर जाणार नाही, सर्वांनी लक्षात घ्या.
त्यामुळे भाजपनं आता ही तिरंगा रॅली काढल्याचं पाहायला मिळत आहे. नागपूरमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेमध्ये या तिरंगा रॅलीचं आयोजन हे करण्यात आलंय. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर हे भारतीय लष्करानं राबवलं आणि त्यानंतर आता या ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वीपणे पूर्णतेच्या पार्श्वभूमीवर भाजपनं राज्यभरात तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. यातच राज्याच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये भाजपकडून ही तिरंगा रॅली काढली जाते. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये नागपूरमध्ये ही तिरंगा रॅली काढण्यात आली. तर यावेळी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे या तिरंगा रॅलीमध्ये उपस्थित असल्याचं पाहायला मिळालंय. भाजपनं या राज्यभरातल्या तिरंगा रॅलीचं आयोजन केलंय. यातच ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर ही तिरंगा रॅली काढण्यात आली. तर संपूर्ण राज्यभरात या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर नागपूर जिल्ह्यातील कामठी शहरात भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीचं नेतृत्व राज्याचे महसूल मंत्री तसेच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले. यामध्ये भाजप कार्यकर्त्यांसह स्थानिक नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं पाहायला मिळालंय. हातात तिरंगा घेत भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी संपूर्ण परिसर हा देशभक्तीच्या वातावरणात रंगल्याचं दिसून आलंय. या रॅलीमध्ये महिलांनी, युवकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग घेतला.